बस व्हिडिओ काढला मी.
लोखंडाची कढई घेतली. हे पहा आता ननंदबाईचा वानोळा, लसूण <laughs> लसणाचा वानोळा एवढा मोठा, आवळ्याचा वानोळा. हा? उन्हाळ्यामध्ये ना सकाळी सकाळी झाडाला पाणी घातलं पाहिजे. तर सकाळी पाणी घातलं ना झाडाला तर झाडं असे थंड राहतात दिवसभर. उन्हाच्या भरी कधीही झाडाला पाणी घालू नये. तर मी रोज सकाळी सकाळी पाणी घालीत असते, त्यामुळं आपली परसबाग सदाकदा छान अशी फुललेली असते. तर झाडांची काळजी पण तेवढीच घ्यावी लागते आणि उन्हाळ्यामध्ये जरा जास्तच काळजी घ्यावी लागते. तर रोज रस्ता जवळ असल्यामुळं खूप अशी धूळ होते झाडांवर, तर थोडंसं पाणी मारून आणि धूळ पण पानांवरची झटकून काढली ना तर झाडांना पण मोकळा श्वास होतो आणि झाडं पण छान असे फुलतात. तर आज सगळीकडं पाणी मारलं होतं आणि आपल्या परसबागेतली एक केळ पुन्हा वेलेली आहे, तर ती पण मी तुम्हाला दाखवते. तर आता सर्व कुंड्यांना पाणी घातलं इथं. तर मैत्रिणींनो, आज जायचं आहे आता अरुणभाऊच्या मळ्यामध्ये. तर म्हणलं चला आता सकाळी सकाळी झाडांना एकदा पाणी घालून घ्यावं, म्हणजे बघ एक दिवस तरी असा काळजी राहत नाही. तर मैत्रिणींनो, इथं पहा किती छान असं कमळ आलंय आपल्या केळीला. आणि आता आहे ना तिथं पण एक केळीला घड आलेला आहे. आणि आता ही केळ पण, हिला पण कमळ येणार आहे, तिला पण आता मोठा असा गाभा झालाय. आणि आबांनी ज्योतीला दिलं होतं ब्लॅकबेरीचं रोप, तर ते पहा केवढं झालंय आता, मोठं झालं ना ब्लॅकबेरीचं रोप. तर माझ्या परसबागेमध्ये खूप छान अशा तुळशी पण आहेत. आणि बीटी वांग्याचं वांग ब्याला सोडलेलं, तर पहा एवढं झालं मोठं, बी करायचं आहे त्याचं. आणि आपली ही हळद पण आहे ना काढायला आलेली आहे आता, पण आता एप्रिल महिन्याच्या शेवटी शेवटी मी ह्या हळद काढणार आहे. तर आता दुसरे फुटवे फुटलेत हळदीला, तर भरपूर अशी हळद आहे बरं का, या डब्यात पण मी लावलेली आहे हळद. तर आता हिला फुटवे फुटायला लागले, पण एप्रिल महिन्याच्या शेवटी आपण ही हळद नक्की काढू. तर हे पाय आणि इकडं पण भरपूर अशी हळद आहे. तर ही सगळी हळद आहे ना आपण काढू. तर मी तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये दाखवीन हळदीची प्रोसेस, म्हणजे नेमकं काढून त्याची हळद पावडर कशी तयार करतात. तर हे सर्व आपण बघूया व्हिडिओमध्ये. सदाफुलीचं झाड अंगणात पाहिजे, तर हे सदा फुललेलं राहतं आणि आपल्या घरात पण सदा हसत खेळत असं वातावरण राहत असतं. तर हे सदाफुलीचं झाड आहे ना खूप असं पॉझिटिव्ह असतं, तर आपल्या अंगणामध्ये हे झाड जरूर लावायला पाहिजे. तर माझी बाग छान अशी बहरलेली आहे आता मस्त. भरपूर कळ्या आल्यात जास्वंदीला गुलाबी.
बस व्हिडिओ काढला यांनी.
लोखंडाची कढई घेतली. याच्याकडे मस्त पॅन पण आहे, तवे असे तवे. रस्त्यावर घर असले हेच उद्योग आहे, काहीतरी वस्तू विकायला येतात आणि ते घेत राहायच्या आणि खराब झाल्या का फेकून द्यायच्या.
बरं आहे. गॅस राहायचा. खराब झाली भंगार दुकान टाकायची.
तू परत येतो का नाही इकडं? इकडे चांगले निघाली आहे बरं का. हा 200 रुपयाला घेतली कढई बरं का. तर सगळ्या ताईंनी मला सांगा फसवलं का काय केलं ह्यांनी.
हा, व्हिडिओ व्हायरल करा.
हा <laughs> व्हिडिओ व्हायरल करा. तुझी गाडी कुठं चालली खेळायला? तर मैत्रिणींनो हे पहा, इथं राय आवळ्याचं झाड आहे बरं का. तर ननंदबाईच्या घरी आलेले आहे आज. ए राय आवळे बघ ना किती भारी आहे. ऋषांक, अरे ऋषांकचं चाललं इथं उचक पाचक.
मग खायचे. अक्का नीचे खदान है भाई.
खदाने पडशीन खदानमध्ये.
बूम.
काय राय आवळे आलेत त्याला.
मी स्लाइड बनवून आणली.
तर हे रोप आहे ना मीच दिले होतं बरं का त्यांना राय आवळ्याचं.
स्लाइड.
मुन्ने त्या तर हे रोप आहे ना राय आवळ्याचं मीच दिलेलं होतं. बघा किती मोठं झालंय, भारी राय आवळे आलेत त्याला. असते हे राय आवळे. हे का ए चल प्राजू मावशीला घेऊ आपण थोडीशी राय आवळी. बाबा काय गुच्छाची गुच्छ आलेत रे. हा हे बघ ना
सरक सरक.
बाप. थांब थांब, तसे नाही पाडायचे.
मी पाडतो.
अरे थांब थांब,
तेरी बस की बात नहीं हूँ. सरक नहीं. अरे सरक तू.
अरे तसे नको पाडू, आपण हाताने काढून घेऊ. किती जवळ येते हे बघ, तुझं सुद्धा हात पुरू शकतो इथं. बघ बरं हात.
तेरी बस की बात. सरक. याला पाडतो.
आमच्या आत्याबाईचे चाललेत पोहे. हा मला पिशवी द्या ना साखरेची, ते राय आवळ्याचं घ्यायचं, आवळे घ्यायचे प्राजूला.
घ्यायचे का?
हा हा हा
पलीकडे एक नंबरची भांडी का, त्याला लई दाट आहे जाड. आणि ती छत्री नी छत्रीत धर आणि वळव.
हा छत्रीत का?
हा, अशी छत्री हे करायची त्याच्यात धरायची म्हणजे फुटत नाही खाली.
हा. असं आहे.
लय आले एकच पाणी 400 रुपये.
बरं. नाही, छत्री उलटी केलेली आहे ना, तर याच्यामध्ये आपण आता ही राय आवळे पाडू. तर पहा गच्च भरलेले आहे फांदे एकदम राय आवळ्याच्या. छत्री व्यवस्थित धर, थांब थांब मी धरते. हा,
काय इकडून इथून दिसले तर पाहिजे. कुठे आहे? ऐक ना, ते अपघात पडले होते.
पोरांचा कुठं खेळ असतो तिकडे. हिला लय पिकलेले आहेत, हिचे काढू आपण. थांब. पाटाचा परिसर आहे ना खूप भारी इथं. तर सध्या आता रानात राहायला आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी सध्या असंच घर बांधलंय. तर शेतातलं घर आहे त्यांचं. आणि इकडं आता सगळं घराचं सामान येऊन पडलंय. आणि कॅनॉलचा पूल आहे इथं. सध्या आता पाटाला भरपूर असं पाणी चालू आहे. छत्रीत बरोबर पडत येत. अरे वा, हा ह्या फांदीचे लय पिकलेले आहेत. हा रुश हळूच सडाच पडला.
माझ्याकडे पण आहे.
बस झाले, बस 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 बस. ज्योतीला आवडत होते मुरावळा. मुरावळा करू मस्त. गच्च भरलंय. हा एवढं राई आवळा एवढा काढलाय आता छत्रीत. तर ही छत्रीची ट्रिक कशी वाटली? मस्त भारी आवळे काढता आले याच्यात, खाली पडले नाही काही नाही. ए इकडे. हा
खाली छत्री धरली, त्यांना पाडायला लावले, एक सुद्धा खाली नाही गेला, असं डोक्यावर धरले होते.
हा <laughs> लय भारी.
लटपुरे.
ज्योती करीन आता त्याचा गुळांबा गुळावळा. वा वा.
तू कसं गोल आंबा बनला होता.
ए गाय बघ, गाय बघ कशी.
अरे गोल आंबा बनलेला तू.
हा बनवला होता ना, तुला आवडला का?
मग त्या
तर मैत्रिणींनो, मी चाललेले आहे आता अरुण भाऊच्या माळ्यामध्ये. तर वडिलांची पुण्यतिथी आहे सोमवारी, तर त्यासाठी चालले 4-5 दिवस. तर म्हटलं चला जाता जाता ननंदबाईला भेटून जावा. तर त्या पण इथं जवळच आहेत, एका गावातच आहोत आम्ही राहायला सध्या. तर त्यामुळं म्हटलं चला ननंदबाईला भेटून जावा. त्यांची अशी धावपळ चालू आहे का. <laughs> तर आता इथून पुढचे ब्लॉग आहे ना आता आपल्या अरुण भाऊच्या माळ्यातलेच येतील 4-5 दिवस. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हे पहा आता ननंदबाईचा वानोळा, लसूण <laughs> लसणाचा वानोळा एवढा मोठा, आवळ्याचा वानोळा.
वय.
हां.
चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.